पिंजऱ्यातला शेर वगैरे बोलले, पण शेर शेरच असतो ना, पिंजऱ्यात असो की कुठेही असो. पिंजऱ्यातल्या शेराने तुमचं डिपॉझिट घालवलंय. तुम्ही काहीतरी ते राणा काहीतरी कुत्रा असं काहीतरी बोलले. जब शहर में ऐसा हत्ती घूमता है ना, तब ऐसे कुत्ते बहुत भुंकते हैं. तुम्ही ज्याच्या जीवावर बोलताय, तुम्ही कितीही कुणावर कशा कुणावर कुणा कुणासोबत घेऊन बोला त्याच्यावर बोला, तुमच्या सगळ्यासोबत खेटायची माझी तयारी आहे, एवढं लक्षात ठेवा आणि नीट वागा, नीट काम करा.
चर्चा आहे की तुम्ही यशवंत सेनेच्या माध्यमातून उमेदवार दिले, रासपासोबत फारकत घेतली आहे का आता भाजपसोबत जाणार आहे, अशी एक गंगाखेडमध्ये चर्चा आहे.
बघा, आता सध्या जे आहे अस्तित्वात ते आहे. राजकारणामध्ये आज तुमचा कट्टर दुश्मन आहे, उद्या दोस्त होऊ शकतो. मित्र, आजची जी पत्रकार परिषद आहे ही फक्त आभार व्यक्त करण्यासाठी आहे आणि या गंगाखेड गंगाखेडच्या जनतेने माझ्यावर जो विश्वास टाकला आणि विश्वासच नाही टाकला तर एक बहुमत नगरसेवकामध्ये बहुमत आपला जवळजवळ पंधरा नगरसेवक, सव्वीस पैकी पंधरा नगरसेवक निवडून दिले, त्याबद्दल मी गंगाखेडच्या सर्व जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना नत-, नतमस्तक होतो. तसेच आमच्या पूर्णेच्या जनतेने जो आम्हाला कौल दिला, खूप चांगला कौल पूर्णेच्या जनतेने दिला, त्या पूर्णेच्या जनतेचेही मी मनापासून खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि पूर्णेच्या जनतेला पण मत, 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 सतमस्तक होतो, मस्तक होतो. आणि गंगाखेडच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तरी हार मी मानणार नाही. गंगाखेडनं मला खूप काय दिलंय, या अगोदरही मला खूप काय दिलंय, यापुढेही मला खूप काय गंगाखेड विधानसभा देणार आहे, प्रॉपर गंगाखेड शहर देणार आहे. मी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी एवढंच सांगेन की माझ्या सर्व गंगाखेडच्या जनतेना, मतदारांना एवढंच मी सांगेन की होऊ शकतंय माझ्याकडनं काही चूक झाली असेल, त्यामुळे माझा असं म्हणायला हरकत नाही, गड आला पण सिंह गेला.
आणि आपल्या अध्यक्षाची सीट फक्त मला वाटतं सहाशे काहीतरी मतांना अशी पडलेली आहे. आणि बरंचसं आता त्याच्यात आपण जर काढायला गेलो, बोलायला गेलो तर बरंचसं असं काही बोलता येईल, पण मला आता कुठल्या कशावरही भाषण.